आता भाऊबीजेचा सण जवळ येतोय. भाऊबीजेच्या दिवशी भाऊ तुमचा तुमच्याकडून ओवाळून घेण्याकरता तुमच्या दारामध्ये येईल. भाऊ घरी आल्याच्या नंतर भावाच्या पाया पडा. पाया पडल्यानंतर भाऊ म्हणेल, तायडे अगं तुझ्यापेक्षा लहान आहे मी, लाजवते मला, तरी तुमच्या भावाच्या पाया पडा. घरामध्ये आल्याच्या नंतर भावाला बसवा, तांब्याभर पाणी द्या, कपभर चहा द्या आणि भावाला विचारा, दादा आज काय देणार आहेस रे मला ओवाळणीमध्ये? भाऊ सांगेल, तायडे फार काही द्यावं इतकी तुझ्या भावाची परिस्थिती नाही ग, पण दोनशे रुपयाची नोट टाकतो तुझ्या ताटामध्ये. भावाला सांगा, दादा नको रे तुझे दोनशे. भाऊ म्हणेल, ताई नाराज झाली, अगं पाचशे रुपये टाकतो. भावाला सांगा, ए दादा नको रे तुझे पाचशे. आता भाऊ म्हणेल, ताई एवढी नाराज होणार असशील ना तर हजार दोन हजाराची एखादी सुंदर साडी घेऊन येतो, ती साडी टाकतो ओवाळीनी म्हणून तुला. भावाला सांगा, दादा नको रे तुझे दोनशे, नको तुझे पाचशे आणि नको तुझी हजार दोन हजाराची साडी, माझ्या फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे मला दादा. भाऊ म्हणेल, तायडे काय विचारायचं आहे ग तुला? त्या भावाला विचारा, दादा या गावातल्या जर एखाद्या पोरानं माझ्याकडं वाकड्या नजरेनं पाहिलं तर काय करशील रे? तसं तुमचा भाऊ तुम्हाला सांगेल, ताई जोपर्यंत तुझा भाऊ जिवंत आहे तोपर्यंत टाप नाही कुणाची तुझ्याकडे वाकड्या नजरेनं पाहायची, आणि जर बघितलं तर त्याचे डोळे काढून ठेवल्याशिवाय राहायचो नाही. आता तुमच्या भावाला सांगा, दादा गावातल्या एका एखाद्या पोरानं जर माझ्याकडे वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याचे डोळे काढायची हिंमत ठेवतोस, ऐकणार आहे दादा, आज जशी मी तुझ्या करताय तशी तुझी बायको सोडून समाजामध्ये जितक्या स्त्रिया आहेत त्या प्रत्येक स्त्रीकडे जर तू आई म्हणून पाहणार असशील, बही म्हणून पाहणार असशील तरच तुला ओवाळते, अन्यथा ओवाळणारच नाही. जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातून वाक्य बाहेर पडलं, जाई ओ तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नव्हो. जगद्गुरु तुकोबारायांनीच त्या स्त्रीला माता म्हणून संबोधलं, आई म्हणून संबोधलं. दादा आता शारदीय नवरात्र उत्सव चालू आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी तुम्हाला आम्हाला आदर्श घालून दिला. समाजातील आपली पत्नी सोडून इतर स्त्रियांकडे आई म्हणून आम्हाला पाहता आलं पाहिजे, बहीण म्हणून आम्हाला पाहता आलं पाहिजे. कारण पुरुष वर्ग हात यांचा असतो, हातातल्या बांगड्या मात्र तुमच्या नावाच्या आहेत, कपाळ तिचं आहे, कपाळावरचं कुंकू मात्र तुमच्या नावाचं आहे, पाय तिचे आहेत, पायातले पैंजण जोडवी मात्र तुमच्या नावाची आहेत. दादा पोट तिचं आहे, उदर तिचं आहे, पण नऊ महिने लेकराला तिन्ही पोटामध्ये वाढवायचं, पण बाळ जन्माला आल्यानंतर बाळाला नाव मात्र तुमचं दिलं जातं. रक्ताचं दूध करून ह्यांनी पाजायचं, पण लेकरू जसं मोठं व्हायला लागतं, कळायला लागतं, तसं आपल्या नावासमोर बापाचं नाव लावतं. त्या स्त्रीचे अनंत उपकार दादा तुमच्या आमच्यावरती आहेत. आमच्या घरामध्ये असणारी ही स्त्री शक्ती खऱ्या अर्थानं देवीचं रूप आज तुमच्या आमच्या घरामध्ये आहे. आमच्या घरामध्ये ज्या वेळेला विद्यार्थ्यांना, आमच्या लहान लहान लेकरांना ही शिकवते ना, या वेळेला हीच तर त्याच वेळेला हीच तर खऱ्या अर्थानं शारदा असते, त्याच वेळेला खऱ्या अर्थानं हीच तर ती सरस्वती माता असते.
दादा, आमच्या घरामध्ये ज्यावेळेला एखादा माणूस आजारी पडतो ना, त्यावेळेला त्या आजारी पडलेल्या माणसाकरता घरामध्ये प्रथमोपचार करणारी हीच तर ती रेणुका माता असते, हीच तर ती यमाई माता असते. म्हणून त्या प्रत्येक स्त्री शक्तीचा तुम्हा मला आदर करता आला पाहिजे. कारण दादा, ही स्त्री शक्ती जर नसती तर साडेतीनशे वर्षापूर्वीचा भयानक अंधकार, साडेतीनशे वर्षापूर्वीचं भयानक पारतंत्र्य जर डोळ्यासमोर आणलं तर बाया बापड्यांच्या इज्जती लुटल्या जात होत्या, तरणी बांड पोरं वेठबिगारीला नेली जात होती, लहानग्या मुलांचे नाकान कापले जात होते, म्हाताऱ्या माणसांच्या खुलेआम कत्तली केल्या जात होत्या, रक्ताचे पाट वाहत होते, प्रेताचे खच पडत होते, हात होते मर्दांचे, पण कुठंतरी कडकपऱ्यांच्या मध्ये लपून बसलेले पाच सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर थया थया नाचत होत्या. मंदिराच्या मंदिरा लुटली जात होती, लुटलं जाईल म्हणून पोटची पोरं तर सोडा, पण धान्याच्या बियांना आणि गवताच्या पात्यांना उगवायची भीती वाटायची. अशा वेळेला एका स्त्री शक्ती सामने आली आणि आवाज दिला, नसेल कुणी या महाराष्ट्राला परतंत्र्याच्या अंधकारातून बाहेर काढणार, पण ही जिजाऊ समर्थ आहे, ही जिजाऊ समर्थ आहे. नुसत्या बोलल्या नाहीत, शिवनेरीवरती शिवाई देवीच्या समोर पदर पसरला आणि मागणं मागितलं, दार उघड बाई, आता दार उघड. आणि त्यावेळेला इसवी सन एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि रयत म्हणू लागली, किसी के पेट में से सांप पैदा होता था तो किसी के पेट में से पाप पैदा होता था, मगर जिजाऊ ऐसी माँ थी यारो जिसके पेट में से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था, शिवबा पैदा हुआ था. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आयुष्यामध्ये एक स्त्री शक्ती किती महत्वाची आहे. शहाजी राजांच्या सांगण्यावरून मासाहेब जिजाऊ पुण्यात आल्या. उद्ध्वस्त झालेलं पुणे, बकास कंगाल झालेलं पुणे, सगळ्या पुण्यावरून गडवाचा नांगर फिरवला. त्या उजाड भूमीमध्ये एक पहार रोवली आणि सांगितलं तिथल्या रयतेला, इथं वस्ती करणं शुभ, जो कोणी इथं वस्ती करेल त्याचा निर्वंश होईल. आणि त्या भयानं माणसं पळायला लागली. दूर दऱ्याखोऱ्यामध्ये कड्याकपाऱ्यांच्या मध्ये जीव कशी बशी मुठीत घेऊन जगायला लागली. जगण्यासाठी मरायचं आणि मरण्यासाठी जगायचं अशी त्यांच्या आयुष्याची अवस्था झाली. आणि त्याच वेळेला पुण्यामध्ये आल्या मासाहेब जिजाऊ. राज्य करावं, जहागिरी चालवावी, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर, कोण होता इथं? माणसं होती दूर दऱ्याखोऱ्यात कड्याकपाऱ्यांच्या मध्ये लपून बसलेली. आणि मासाहेबांनी त्या लोकांना दिला प्रतिसाद, अरे या, घरात या, गावामध्ये या. तसं रयतेने बोट दाखवलं मातीच्या उरात रोवलेल्या पहारेकडं आणि सांगितलं, मासाहेब आम्ही आलो तर आमचा निर्वंश होईल. आणि कडाडल्या मासाहेब जिजाऊ, मी राहीन इथं, उद्या माझा झाला निर्वंश तरी. आणि मासाहेब जिजाऊ पुढे सरसवल्या, मातीच्या उरातली ती पहार उचकटली, दूर भिरकावून दिली, आंतरसत्रेचा जोखांड जुगारलं आणि बाळ शिवबांना घेऊन मासाहेब जिजाऊ पुण्यामध्ये राहायला लागल्या.
बघता बघता रयतेला विश्वास आला, अरे मासाब राहतात इथं, आपण का नाही. बघता बघता घरं गजबजू लागली, गावं गजबजू लागली. पण आता घरात तर आलो, गावात तर आलो, पण आता खावं काय, प्यावं काय, शेती करावी तर पेरावं काय. आणि त्यावेळेला महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था उभा राहिली. त्या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि सहकारी संस्थाच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. आज हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, पण हिंदवी स्वराज्याकरता सगळ्यात मोठं योगदान हे एका स्त्री शक्तीचं आहे. ही स्त्री शक्ती आता आम्हाला समजली पाहिजे. पुढे जाऊन मासाहेब जिजाऊंनी काही संस्कार दिले बाळशिवबांना. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या मासाहेबांच्या बरोबर पुण्यामध्ये राहत असतात आणि नुकतंच हिंदवी स्वराज्य स्थापनेला सुरुवात झालेली. दरबारामध्ये काही सरदार बायकांचा नाच पाहत बसलेले असतात. बाळशिवबा तिथं असतात. बाळशिवबांच्या लक्षात येत नाही समोर नेमकं काय चाललंय ते. बाळशिवबा देखील पडद्याच्या पाठीमागून बायकांचा नाच पाहत बसलेले असतात. त्यावेळेला एक दासी येते, बाळ जिजाऊ शिवांना पाहते आणि ही दासी मासाहेब जिजाऊंकडे जाते आणि सांगते, मासाहेब आपले बाळ राजे पडद्याच्या पाठीमागून बायकांचा नाच पाहत बसलेले आहेत. मासाहेब जिजाऊ जसे ऐकतात तसे डोळे रक्तासारखे लालबुंद होतात, हाताच्या मुठ्या वळल्या जातात. मासाहेब जिजाऊ बाळ शिवांच्या जवळ जातात आणि सांगतात, बाळ राजे तुम्हाला बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा शिवबा व्हायचा आहे, बाया वाचवणारा शिवबा व्हायचा आहे. हे परिवर्तन घडलं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये. म्हणूनच की काय, त्या रांझाच्या पाटलाने एका महिलेची आबरू लुटली आणि खबर महाराजांना कळाली. त्यावेळेला महाराजांचं वय होतं अवघं सोळा वर्षाचं आणि मासाहेब जिजाऊंनी सांगितलं, राजा न्याय तुम्हाला करायचा आहे. आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, रांझाच्या पाटलाचा चौरंगा करण्यात यावा आणि चौरंगा केल्यानंतर याला उचलायचा आणि चावडीवरती नेऊन मांडायचा. चावडीवरती एवढ्याकरता नेऊन मांडायचं कारण यापुढे एखाद्याने जर असं काही केलं तर येता जाताना या रांझाच्या पाटलाला पाहिल्याच्या नंतर मनामध्ये धडकी भरेल की आपण इथून पुढे अशी कोणतीही गोष्ट करायची नाही. दादा हे संस्कार मासाहेब जिजाऊंचे होते. त्यामुळे पुरुषांना बदलवणं हे माता माऊल्यांनो सगळ्यात जास्त पुरुषांच्या नाही तुमच्या आमच्या हातामध्ये आहे. एक स्त्री शक्ती आयुष्यामध्ये इतकी महत्त्वाची आहे. दादा एका स्त्री शक्तीने छत्रपती शिवराय घडवले, एका स्त्री शक्तीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज घडवले. दादा जगाच्या पाठीवरती एकमेव महाराणी अशी जन्माला आली जिनं आपल्या पतीच्या मृत्यूनंतर स्वतःच्या हातानं स्वतःचं कुंकू पुसलेलं आहे आणि त्या महाराणीचं नाव आहे महाराणी येसुराणी सरकार, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या धर्मपत्नी. खरं तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेबाचा असणारा मुलगा अकबर ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये आलेला त्यावेळेला दोघांच्यामध्ये चर्चा झाली आणि आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी अकबराला सांगितलं, तुला आता मी जहाजामध्ये बसवून देतो, समुद्र मार्गाने तुला इराणला जायचं आहे, इराणवरून तू दिल्लीवरती आक्रमण करायचं, दिल्लीवरून महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या औरंगजेबावरती आक्रमण करायचं. झालं सगळं सगळं ठरलं. जहाजामध्ये बसवून दिलं, पण जहाज भरकटलं, इराणला पोचायला उशीर झाला. परिणामी आता दिल्लीला जायचं आहे आणि दिल्लीवरून महाराष्ट्रावरती आक्रमण करायचं आहे. हा औरंग अकबर दिल्लीमध्ये आला आणि दिल्लीमध्ये आल्याच्या नंतर बातमी कळाली की मुकर्रब खानानं संगमेश्वर या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना कैद केलेला आहे. दादा मुकर्रब खानानं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असणारा बहादूरगड, ज्याला आता आम्ही धर्मवीरगड असं म्हणतो, या धर्मवीरगडापर्यंत आणलं. त्या काळामध्ये पाच दिवसांचा कालावधी लागायचा, पण मुकर्रब खानानं अवघ्या अडीच दिवसामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरापासून धर्मवीरगडापर्यंत आणलं. ती ठिकाणी आल्याच्या नंतर मुस्लिम धर्माचा धर्मगुरू होता. या धर्मगुरूला विचारण्यात आलं, संभा का कत्ल किस तरह से किया जाए, आणि सांगण्यात आला हलाल किया जाए, हलाल तुकडे तुकडे करून मारण्यात यावं. आणि सुरू झाली सजीची अंमलबजावणी. दुसऱ्या दिवशी हमशी आला, दोन हातांमध्ये तप्त सळ्या घेतलेला. जसा आला आला आला, आता महाराजांच्या डोळ्यामध्ये तप्त सळ्या घुसवल्या जाणार आहे. जसं आला तशा दोन तप्त सुळ्या महाराजांच्या डोळ्यामध्ये घुसवल्या. दादा उरल्या फक्त काळ्या कबिन्न खोपण्या. ज्या डोळ्यांनी हिंदवी स्वराज्य पाहिलं, ज्या डोळ्यांनी सह्याद्रीच्या पर्वतरांगा पाहिल्या, ज्या डोळ्यांनी आबासाहेबांना आऊसाहेबांना पाहिलं, ते महाराजांचे डोळे त्यांच्या देहापासून मुखापासून डोळे कायमचे वेगळे करण्यात आले. आता दुसऱ्या दिवशीची अंमलबजावणी होती. महाराजांची जीभ त्यांच्या मुखापासून वेगळी करायची. हमशी आला, हातामध्ये पकड घेतलेला, जसा आला तसा महाराजांचा जबडा उघडायला लागला, पण जबडा उघडायला तयार नाही. कानावरती दाब दिला, जबडा उघडायला तयार नाही. डोक्यावरती दाब दिला, जबडा उघडायला तयार नाही. शेवटी हमशी हुशार, आता काय करावं, जबडा उघडतोय उघडतोय उघडतोय, जबडा उघडायला तयार नाही. अरे उघडेलच कसा, सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजिंदात, हे आमच्या अवकात सगळा छावा आहे, जबडा उघडल तरी कसा. शेवटी एक युक्ती केली, यानं महाराजांचे नाक दाबले. जसं नाक दाबलं तशी श्वासासाठी घुसपट सुरू झाली आणि महाराजांचा जबडा उघडला. तासरशी पकडीमध्ये जीभ पकडली, जशी पकडली तशी बाहेर ओढून काढली. रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली जीभ वळवळ करत सांगत होती, मला माझ्या राजांच्या पासून वेगळं करू नका. अरे ज्या मुखातून जयघोष बाहेर पडला, हर हर
महादेव,
ज्या मुखातून हर हर महादेवचा जयघोष बाहेर पडला, ज्या मुखातून जय भवानी जय शिवाजीचा जयघोष बाहेर पडला, ती महाराजांची जीभ मुखापासून कायमची वेगळी करण्यात आली. जणू ती आपल्या राजांपासून वेगळी व्हायला तयार नव्हती. कुणीतरी यायचं, महाराजांच्या अंगावरचं कातडा ना कातडं सोलून काढायचं, त्याच्यावरती मिठाचं पाणी चोळायचं. कुणीतरी यावं, महाराजांच्या शरीराचे तुकडे तुकडे करावेत, कोल्या कुत्र्या गिधाडांना नेऊन खायला घालावेत. अरे स्वराज्याचा धाकटा छत्रपती आहे हा. एकदा म्हटले असते माझा धर्म मी सोडायला तयार आहे, महाराजांची क्षणार्धात सुटका झाली असती. पण नाही, सहन करत राहिला छावा तुमच्या आमच्या हिंदू धर्माकरता.
आणि वढू तुळापूरच्या वधस्तंभाजवळ धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना आणण्यात आलं. अरे धर्मासाठी निष्ठा किती असावी. त्यावेळच्या लोकांनी महाराजांच्या अंगावरती मलमूत्र टाकावं, त्यावेळेला महाराजांच्या अंगावरती कोणी विष्ठा टाकावी, पण सहन करत राहिला छत्रपती तुमच्या आमच्या करता. वढू तुळापूरच्या वधस्तंभाजवळ आणण्यात आलं. अमावस्येच्या दिवशी मुडकं छाटलं. औरंग्यानं सगळ्या गावातून मुडक्याची गुढी फिरवली आणि त्या रक्ताचा एक थेंब इंद्रायणीच्या पाण्यामध्ये पडला. आजही इंद्रायणी पवित्र झाली आहे ना, ती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या रक्ताच्या थेंबा थेंबानं इंद्रायणी माता पवित्र झाली आहे. दादा, या धर्ममंडपामध्ये बसून आपण आज कीर्तनाचा उपभोग घेत आहे, आज कीर्तन श्रवण करताय, याला कारणीभूत फक्त माझे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आहेत. माता माऊल्यांनो, आज तुमच्या पायामध्ये जोडवी, हातामध्ये बांगड्या आणि कपाळावरचं कुंकू सुरक्षित आहे, ते फक्त आणि फक्त धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मुळे आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी आमच्या हिंदू धर्माकरता बलिदान दिलं आणि त्यांची असणारी धर्मपत्नी महाराणी येसुराणी सरकार आपला पती गेल्याच्या नंतर स्वतःच्या हातानं स्वतःचं कुंकू पुसणारी महाराणी ती म्हणजे येसुराणी सरकार आहे. आयुष्यामध्ये स्त्री शक्ती इतकी महत्त्वाची आहे. आपला पती गेल्याच्या नंतर सुद्धा हिंदवी स्वराज्य लिलायापणे ह्यांनी पेललं, याला म्हटलं जातं दादा स्त्री शक्ती. आज प्रत्येक स्त्रीमध्ये येसुराणी सरकारांचा अंश आहे. आज प्रत्येक स्त्रीमध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचा अंश आहे. आज प्रत्येक स्त्री शक्तीमध्ये त्या यमाई मातेचा अंश आहे. दादा, आपण सगळी तिची लेकरं आहोत, त्याच्यामुळे पुरुषांना बदलवणं हे सगळ्यात जास्त माता माऊल्यांनो तुमच्या हातामध्ये आहे. आता भाऊबीजेचा सण जवळ येतोय. भाऊबीजेच्या दिवशी भाऊ तुमचा तुमच्याकडून ओवाळून घेण्याकरता तुमच्या दारामध्ये येईल. भाऊ घरी आल्याच्या नंतर भावाच्या पाया पडा. पाया पडल्यानंतर भाऊ म्हणेल, तायडे अगं तुझ्यापेक्षा लहान आहे मी, लाजवते मला, तरी तुमच्या भावाच्या पाया पडा. घरामध्ये आल्याच्या नंतर भावाला बसवा, तांब्याभर पाणी द्या, कपभर चहा द्या आणि भावाला विचारा, दादा आज काय देणार आहेस रे मला ओवाळणीमध्ये? भाऊ सांगेल, तायडे फार काही द्यावं इतकी तुझ्या भावाची परिस्थिती नाही ग, पण दोनशे रुपयाची नोट टाकतो तुझ्या ताटामध्ये. भावाला सांगा, दादा नको रे तुझे दोनशे. भाऊ म्हणेल, ताई नाराज झाली, अगं पाचशे रुपये टाकतो. भावाला सांगा, ए दादा नको रे तुझे पाचशे. आता भाऊ म्हणेल, ताई एवढी नाराज होणार असशील ना तर हजार दोन हजाराची एखादी सुंदर साडी घेऊन येतो, ती साडी टाकतो ओवाळीनी म्हणून तुला. भावाला सांगा, दादा नको रे तुझे दोनशे, नको तुझे पाचशे आणि नको तुझी हजार दोन हजाराची साडी, माझ्या फक्त एका प्रश्नाचं उत्तर दे मला दादा. भाऊ म्हणेल, तायडे काय विचारायचं आहे ग तुला? त्या भावाला विचारा, दादा या गावातल्या जर एखाद्या पोरानं माझ्याकडं वाकड्या नजरेनं पाहिलं तर काय करशील रे? तसं तुमचा भाऊ तुम्हाला सांगेल, ताई जोपर्यंत तुझा भाऊ जिवंत आहे तोपर्यंत टाप नाही कुणाची तुझ्याकडे वाकड्या नजरेनं पाहायची, आणि जर बघितलं तर त्याचे डोळे काढून ठेवल्याशिवाय राहायचो नाही. आता तुमच्या भावाला सांगा, दादा गावातल्या एका एखाद्या पोरानं जर माझ्याकडे वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याचे डोळे काढायची हिंमत ठेवतोस, ऐकणार आहे दादा.
आज जशी मी तुझ्या करता आहे तशी तुझी बायको सोडून समाजामध्ये जितक्या स्त्रिया आहेत त्या प्रत्येक स्त्रीकडे जर तू आई म्हणून पाहणार असशील, बही म्हणून पाहणार असशील तरच तुला ओवाळते, अन्यथा ओवाळणारच नाही जा. ही खऱ्या अर्थानं भाऊबीज ठरणार आहे. आज आपल्या भावाकडे काही मागावं ह्याही गोष्टी दादा आम्हाला कळायला पाहिजेत. भावा बहिणीचं नातं दादा इतकं पवित्र आहे, पण समाजामधली जर परिस्थिती आज तुम्ही आम्ही पाहिली ना तर भावाच्या प्रॉपर्टीकरता कोर्टाच्या पायरी चढणाऱ्या बहिणीसुद्धा आम्हाला समाजामध्ये पाहायला मिळतात. दादा भावाच्या प्रॉपर्टीकरता आज आईच्या बापाच्या दहाव्याच्या दिवशी तेराव्याच्या दिवशीसुद्धा हक्क सोडायची अपेक्षा करणाऱ्या बहिणी आम्हाला समाजामध्ये पाहायला मिळतात. नका रे माझ्या ताईंनो असं करू. भावा बहिणीचं नातं अत्यंत पवित्र आहे. माता माऊल्यांनो, नवरात्र उत्सवाच्या निमित्त वाटत असेल एक स्त्री शक्ती आम्हाला कळावी, वाटत असेल तुम्हाला आमच्यातली ऊर्जा, आमच्यातली एनर्जी, आमच्यामध्ये असणारी शक्ती आम्हाला कळावी, तर एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, भगवंतांना आणि तुमच्या आईबापांना तुमच्या मनगटामध्ये इतकं बळ भरलेलं आहे ना की तुम्हाला लोकपुढे हात जोडायची गरजच नाही. आपल्या आयुष्यामध्ये नसणाऱ्या गोष्टीसुद्धा आम्ही प्राप्त करून घेऊ शकतो. पण ज्या वेळेला तुम्ही तुमच्या भावाच्या दारामध्ये प्रॉपर्टी मागण्याकरता जाणार नाही, पण आयुष्यामध्ये तुम्हाला कधीही गरज लागू द्या, रात्रीच्या बारा वाजता सुद्धा भाऊ तुमच्याकरता धावत येईल. पण जा जर भावाची प्रॉपर्टी मिळवण्याकरता तुम्ही कोर्टाची पायरी चढत असाल ना तर शेवटची माहेरची साडी तुम्हाला सुद्धा मिळणार नाही. इतकी भयान अवस्था आयुष्यामध्ये निर्माण होऊ शकते. आणि पुरुष वर्ग आपली बहीण आपल्याकडून फार काही अपेक्षा करत नाही. माहेराला आल्याच्यानंतर तांब्याभर पाणी आणि कपभर चहा या गोष्टीसाठी जर तिला जपलं ना तर प्रॉपर्टी मागण्याकरता कोयरा कोर्टाची पायरी चढायची गरज कधी तिच्यावरती यायची नाही. कारण भावा बहिणीचं नातं अत्यंत पवित्र आहे. एक कवी फार सुंदर वर्णन करतो, चंदनाच्या झाडातून गंध कधी जाऊ नये, चंदनाच्या झाडातून गंध कधी जाऊ नये, बहिणीची ताटातूट उभ्या जन्मी होऊ नये, बहिणीची ताटातूट उभ्या जन्मी होऊ नये. कारण भावा बहिणीचं नातं दादा अत्यंत पवित्र आहे. या पवित्र नात्याची तुम्हा आम्हाला जोपासना केली पाहिजे. या पवित्र नात्याचा दादा तुम्हा आम्हाला सांभाळ केला पाहिजे. आयुष्यामध्ये एक स्त्री शक्ती फार महत्त्वाची आहे. माता माऊल्यांनो, आधी आपल्या घरातलं सासू सुनेचं नातं भक्कम करा, तिथून पुढं ती स्त्री शक्ती निश्चितपणे एकदा तुमच्या घरामध्ये कळाली की समाजाला कळायला वेळ लागायचा नाही. आज तुमची पोरगी ज्या वेळेला लोकांच्या दारामध्ये जाते त्यावेळेला लोकांच्या दारात घरात गेल्यानंतर वाटतं आमच्या लेकीला जसा आम्ही माहेरी जीव लावला तशीच वागणूक तिला सासरीसुद्धा मिळायला हवी.
ज्या वेळेला लोकांची लेक तुमच्या घरामध्ये येते त्यावेळेला त्या घराला ती आपलंसं करते. आपली सगळी माणसं सोडून ती तुमच्या घरामध्ये आलेली असते, त्या घरामध्ये ॲडजस्टमेंट करते, आपल्या माहेरच्या असणाऱ्या सगळ्या सवयी ती सोडून देते आणि जसे नियम तुमच्या घरामध्ये असतील त्या सगळ्या नियमांचं ती पालन करायला सुरुवात करते. घरामधलं जर कुणी आजारी पडलं ना, सासू आजारी पडली तर सासूला म्हणते, आत्याबाई तोंडाला चव नसेल ना तर एखादा पदार्थ तुम्हाला करून खायला घालते. सासरा जर आजारी पडला ना तर सासूला सांगते, मामांच्या उशा पायथ्याला बसून राहा, काही कामं असतील ती सगळी मी एकटी करते. ज्या वेळेला तुमच्या घरातल्या लोकांच्या वरती वेळ येते त्यावेळेला रेणुका बनून, यमाई बनून ती तुमच्याकरता खंबीरपणे उभी असते. पण ज्या वेळेला तिच्यावरती वेळ येते त्यावेळेला तुम्ही काय करता? नवव्या महिन्यामध्ये ज्या वेळेला तिच्यावरती वेळ असते तुम्ही काय करता? सासूबाई एक महिना नाही दादा आम्ही तिचं काढू शकत, नववा महिना लागला की माहेराला धाडून द्यायचं. नात कुणाला होणार असते? बोलत चला बरं, नात कुणाला होणार असते? नातू, नात तुम्हाला होणार, नातू तुम्हाला होणार, आणि दवाखान्याचं बिल कोणी भरायचं? पटतंय माझं वाक्य? दवाखान्याचं बिल कोणी भरायचं? माहेरच्या लोकांनी. असं वाटत नाही याच्यामध्ये बदल व्हायला हवा. अरे जी सून तुमच्या आमच्या घराकरता रात्रंदिवस दादा उभी असते, पण ज्या वेळेला तिच्यावरती वेळ येते, तिच्यावरती वेळ येते सोडून द्या. अरे नातू तुमचा, वंशाचा दिवा तुम्हाला मिळणार आहे, नातू तुमची, तुमची लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येणार आहे, पण दवाखान्याचं बिल मात्र आम्ही इतरांना भरायला सांगतो. दादा या गोष्टीमध्ये कुठेतरी निश्चितपणे बदल घडून यायला हवा. त्यावेळेला खऱ्या अर्थानं त्या स्त्री शक्तीचा आम्ही जागर मांडला असं आम्हाला निश्चितपणे म्हणता येईल. याच्याकरता ती स्त्री शक्ती तुम्हाला आम्हाला समजणं अत्यंत गरजेचं आहे. विठ्ठल विठ्ठल.